नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण पौर्णिमेचे महत्त्व व त्याचे फायदे जाणले. तर आज आपण खग्रास चंद्रग्रहणाविषयी बघणार आहोत. 2025मधील खग्रास चंद्रग्रहणाची वेळ 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 58 वाजता सुरू होईल व 8 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत चालेल. चंद्रग्रहणाचा कालावधी सुमारे 3 तास 28 मिनिटे असेल. या वेळेत काहीही खाऊ नये. गर्भवती स्त्रिया, वृद्ध आणि बालकांनी सायंकाळपासून काहीही खाऊ नये. चंद्रग्रहणाच्या वेळी मंत्र जप करावेत, पूजा करावी. ग्रहणाच्या वेळी शुभ काम करू नये, जसे की भोजन, प्रवास टाळावा. चंद्रग्रहणाच्या वेळी काहीही खाणे टाळावे. ग्रहणाच्या वेळी ध्यान, प्रार्थना आणि दानधर्म करणे शुभ मानले जाते. ग्रहण हे एका विशिष्ट खगोलशास्त्रीय घटनेमुळे होते आणि त्यावेळी निसर्गातील ऊर्जा बदलत असल्याने या गोष्टींचे पालन करणे महत्त्वाचे आहे. चंद्रग्रहणाचा काळ हा ध्यान आणि चिंतनासाठी उत्तम मानला जातो. या काळात तुम्ही तुमच्या प्रतिज्ञांचे पुनरुच्चारण करू शकतात. ग्रहण स्पर्श करण्यापूर्वी नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. तसेच मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहणाच्या काळात दानधर्म करणे शुभ मानले जाते. या काळात झोपणे आणि इतर शारीरिक क्रिया टाळावेत. ग्रहणस्पर्श ते मोक्षापर्यंत मलमूत्र विसर्जन करणे टाळावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमची कुठलीही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.